हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A A I. A A I full फॉर्ममध्ये ए आहे एअरपोर्ट, दुसरा ए आहे ऑथॉरिटी, I आहे इंडिया. असं ए ए आयचा फुल फॉर्म आहे Airport Authority of India. Airport Authority of India नागरिक विमान वाहतूक मंत्रालयाचा अंतर्गत काम करते. भारतातील नागरिक विमान वाहतूकसाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे, देखरेख करणे आणि अपग्रेड करण्याची जबाबदारी एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाची आहे. एकशे पंचवीस विमानतळाचे व्यवस्थापन, हवाई निव नेव्हिगेशन सेवा, भारतीय हवाई क्षेत्र आणि सीमेवरील सागरी क्षेत्रावरील हवाई वाहतूक व्यवस्थापित करणे इत्यादी कर्तव्य ए I I पार पाडते. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.